हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया दोन शब्द, ज्या दोन शब्दांमध्ये प्रचंड गोंधळ होतो की ह्या दोन्ही शब्दाचा अर्थ एक आहे, कधी आणि केव्हा वापरायचा यात बराच गोंधळ होऊ शकतो. ते दोन शब्द मी आज घेते आहे, elder आणि older. Elder आणि older. आता elder आणि older हे दोन्ही पहिल्यांदा काय आहेत तर ॲडजेक्टिव्ज आहेत. ॲडजेक्टिव्ज म्हणजे विशेषणं आहेत. Elder विशेषणे, older विशेषणे. दोन्हीचा अर्थ more advanced in age. More म्हणजे जास्त, ॲडव्हान्स्ड म्हणजे पुढे गेलेलं, इन एज म्हणजे वयात. पण elder म्हणजे पण जास्त वय असलेलं, मोठा किंवा मोठी. Older म्हणजे पण सेम, मोठा किंवा मोठी. पण फरक असा आहे की हा जो elder हा शब्द आहे, हा elder हा शब्द आपण फक्त माणसांसाठी वापरतो. Elder हा शब्द आपण फक्त माणसांसाठी वापरतो. पण older हा जो शब्द आहे, हा older हा शब्द आपण माणसं आणि वस्तू दोन्हीसाठी वापरू शकतो. माणसं, वस्तू, झाडं, पशु, पक्षी कुठच्याहीसाठी older हा शब्द आपण वापरू शकतो. म्हणून तो मेन फरक आहे दोघांमधला, elder आणि older. आता वाक्य बघूया, त्यावरून तुम्हाला फरक पण नक्कीच समजेल. विशेषण म्हणून ही वाक्य लिहिलेली आहेत पहिली पाच. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवट नेहमीप्रमाणे मी tips सांगणार आहे. पहिलं वाक्य, This is an older house. This is an older house. This म्हणजे हे, ॲन म्हणजे एक, older म्हणजे आणखीन जुनं असं. आता इथे वय वाढलं आहे घराचं, म्हणजेच काय, घर जुनं झालं आहे. Older house घर, हे एक जास्त जुनं घर आहे असं आपण म्हणतो, जास्त जुनं. यात मी दोन tips सांगणार आहे, पण शेवटी फक्त. ॲन का वापरला आहे ते नंतर सांगते, मध्येच नाही सांगत, आधी पूर्ण हे सांगते लिहिलेलं, मग tips सांगते शेवटी. Next one, that is an older tree. That म्हणजे तिकडचं, that is लांब दाखवतो आपण तेव्हा that. And म्हणजे परत एक, older म्हणजे जुनं झालेलं, जास्त मोठं, वयाने वाढलेलं असं, ट्री म्हणजे झाड आहे, म्हणजे हे झाड खूप जुनं आहे असं आपण जे म्हणतो ना, मोठं झाड आहे, बऱ्याच वर्षांपासूनचं झाड आहे, जास्त older आहे असं आहे ते older tree. आता हा धिस आणि that यातला सुद्धा फरक शेवटी सांगते टिप्समध्ये. He is an older sibling. आता ही म्हणजे आता इथे आपण मुलाबद्दल किंवा माणसाबद्दल बोलतोय, पुरुषाबद्दल. ही म्हणजे एकवचनी तो.
इज आहे, ॲन म्हणजे एक, older म्हणजे मोठा आणि सिबलिंग हा जो शब्द आहे सिबलिंग, भावंड दोन असतात, त्याच्यातला older मोठा आहे. एक मोठा भाऊ, एक धाकटा भाऊ असं जर म्हटलं तर मोठा भाऊ म्हणजे आपण म्हणणार older, धाकटा म्हणजे त्याच्याहून यंगर असतो, त्याला यंगर म्हणतात. ते मी नंतरच सांगेन, आत्ता नाही मध्ये बोलत आहे. तर older इथे आपण वापरला त्या पुरुषासाठी म्हणा किंवा मुलासाठी म्हणा. ओके, older कशाला वापरला मग आपण? हाऊसला पण वापरला, ट्रीला पण वापरला आणि सिबलिंग म्हणजे भावंड म्हणजे माणसांना पण वापरला. आता खालचं वाक्य बघूया. She is my elder sister. परत शी म्हणजे ती, एक मुलगी असेल किंवा मोठी स्त्री असेल. माय म्हणजे माझी, elder म्हणजे मोठी, सिस्टर म्हणजे बहीण. ती माझी मोठी बहीण आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण elder म्हणू शकतो आणि फक्त माणसांसाठी मात्र वापरू शकतो हा शब्द. आता elder हाऊस चुकीचं आहे, नाही म्हणू शकत. Elder ट्री चुकीचं आहे, नाही म्हणू शकत. पण older हाऊस आणि older ट्री म्हणू शकतो, कारण older हा शब्द आपण फक्त माणसांनाच वापरतो असं नाही, पशु पक्षी प्राणी वस्तू सगळ्यांसाठी वापरू शकतो. पण elder हा शब्द मात्र फक्त माणसांशीच रिलेटेड असतो, संबंधित असतो, फक्त स्त्री आणि पुरुष, मुलं मुली, माणसांशी इन जनरल. ओके, म्हणून she is my elder sister, ती माझी मोठी बहीण आहे. He is my elder son. He म्हणजे तो मुलगा किंवा मोठा माणूस असेल, मोठा पुरुष असेल. माय म्हणजे माझा, elder म्हणजे मोठा, सन म्हणजे मुलगा. तो माझा मोठा मुलगा आहे, मोठा मुलगा elder. ओके, तर हे झालं older आणि olderमधला, older आणि elderमधला फरक. आता अजून एक गोष्ट या elder या शब्दाबद्दल. इथे आपण वापरला elder आणि older दोन्ही शब्द ॲडजेक्टिव्स विशेषण म्हणून वापरले. त्याचप्रमाणे elder हा शब्द आपण नाऊन म्हणून सुद्धा वापरता येतो, ॲज अ नाऊन. नाऊन म्हणजेच काय? नाम. नाम म्हणून आपण elder हा शब्द वापरू शकतो. ओके, तर आता नाम किंवा नाऊन म्हणून कसा? Respect your elders. Respect म्हणजे आदर करा, युअर म्हणजे तुझे किंवा तुमचे, एल्डर्स म्हणजे मोठ्या माणसांचा, तुमच्यापेक्षा मोठ्या माणसांचा आदर करा. ओके, आता इथे रिस्पेक्ट हे झालं क्रियापद आणि elder हे झालं नाऊन. तिथे ते ॲडजेक्टिव्ह म्हणून आलेलं नाही आहे, विशेषण नाही आहे, ते नाऊन आहे म्हणजेच नाम आहे. म्हणून elder हा शब्द नाम म्हणून सुद्धा वापरता येतो. अजून एक उदाहरण elder नाम असल्याचं. You should obey your elders. You म्हणजे तू किंवा तुम्ही, शुड म्हणजे करायला हवं, आयडियली आदर्शरित्या, ओबे म्हणजे आज्ञा त्यांची पाळायला हवी, युअर म्हणजे तुझे किंवा तुमचे, एल्डर्स म्हणजे मोठ्या माणसांची. म्हणजेच काय, तू मोठ्या माणसांची आज्ञा पाळायला हवीस किंवा तुम्ही मोठ्या माणसांची आज्ञा पाळायला हवी. इथे सुद्धा elder हा शब्द नाऊन, नाम म्हणून आलेला आहे. असं आहे elder आणि older या दोन शब्दांची गंमत.
आता tips बघूया. पहिली टीप मी म्हटलं त्याप्रमाणे धिस आणि that. This आणि दॅट दोन्ही कसे आहेत? सिंग्युलर आहेत, एकवचनी आहेत. धिस म्हणजे इथली जवळची वस्तू, दॅट म्हणजे लांबची वस्तू. म्हणून जवळची वस्तू जेव्हा आपण बोलायचं असेल जवळच्या वस्तूबद्दल तेव्हा आपण धिस म्हणायचं. This is a pen, हे पेन आहे, माझ्याजवळ आहे. That is a tree, ते झाड आहे, माझ्यापासून लांब आहे. ओके, बस धिस आणि that. Second tip कशाबद्दल? ॲन. आता ॲन काय येते? ए, ॲन, the. यांना इंग्लिशमध्ये म्हणतात आर्टिकल्स. त्या आर्टिकल्समधलं ए आणि ॲन हे दोन्ही शब्द फक्त एकवचनी आहेत. म्हणून एक वचन जेव्हा असेल, नाऊन असेल, त्यावेळेला आपण ए वापरायचा किंवा ॲन वापरायचा. ॲन कधी वापरायचा? A E I O U हे वॉवल्स म्हणजे स्वर, त्याच्या आधी ॲन वापरायचा. म्हणजे काय अर्थ? इथे आता ओल्डरमध्ये ओ आला आहे, O, A E I O U, O म्हणजे स्वर येतो, म्हणून त्याच्या आधी आपण ॲन वापरला आहे. Same an older, an older. Okay, इथे सुद्धा समजा मी माय घातलं नसतं तर आपण ॲन म्हणू शकलो असतो. She is an elder sister. आता माझी अशा अर्थी माय घातलं आहे म्हणून वेगळी गोष्ट, ते नाही घातलं समजा तर त्याऐवजी मी म्हणू शकते she is an elder sister, कारण तिथे ई म्हणजेच ते पहिलं आहे A E I O U यातला एक स्वर वॉवल, म्हणून त्याच्या आधी आपण ॲन घालू शकतो. फक्त ए आणि ॲन दोन्हीचा अर्थ एक आहे, म्हणून सिंग्युलर किंवा एकवचनी नाम हवं, नाऊन हवं. ओके, ही झाली दुसरी टीप ॲनबद्दलची. आता अजून एक गोष्ट की elder आणि older यांचं जर म्हणजे डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन म्हणून ॲडजेक्टिव्सची असतात, विशेषणांची, आणि ती कशी असतात तर ओल्ड, older, oldest. Okay, ह्यांना म्हणतात डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन, म्हणजेच विशेषणांच्या त्या डिग्रीज असतात. किंवा आपण म्हणू शकतो ओल्ड, elder, एल्डेस्ट. पाठ करताना बरेचदा मुलं पण, आपण पण लहानपणी पाठ केलं आहे, old, older, oldest, old, elder, eldest. Old म्हणजे त्याला म्हणतात साधी डिग्री, पहिली पॉझिटिव्ह डिग्री म्हणतात त्याला. older ER प्रत्यय लागला की त्याला म्हणतात कम्पॅरेटिव्ह डिग्री, दोन वस्तूंमध्ये तुलना करतो. आणि ओल्डेस्ट सगळ्यात ओल्डेस्ट, सगळ्यात जुनं, सगळ्यात वयाने मोठं असं ओल्डेस्ट. त्याचप्रमाणे ओल्ड पहिला पॉझिटिव्ह डिग्री सेम आहे बघा दोघांची, कारण दोघंही आपल्याला वय सांगतात.
Elder, ER प्रत्यय लागला, elder झाला, त्याहून मोठा झाला. एल्डेस्ट, त्याच्याहून मोठा, सगळ्यात मोठा तो एल्डेस्ट. अशी डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन ॲडजेक्टिव्सच्या असतात. इथे ॲडजेक्टिव्ज म्हणून वापरलं आहे तेव्हा आपण वापरू शकतो. नाऊनच्या अशा नसतात, म्हणून नाऊन्समध्ये हे आपण नाही वापरू शकत. म्हणून आत्ता फक्त आपण हे शब्द म्हणून घेतलेत. ओके, डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन ही पूर्ण वेगळी कल्पना आहे, वेगळी गोष्ट आहे. कधीतरी मी व्हिडिओ त्याचा नक्कीच बनवेन, पण एक आत्ता आले शब्द म्हणून नुसतं ॲडिशनल टीप म्हणून सांगितली. Okay, thank you very much. हे सगळं समजलंच असेल आणि thanks for watching this video. Bye.